श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते येत्या सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पंढरपूरची वारी वर्षभरातील चोवीस एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरिविष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात याला देवशैनी एकादशी देखील म्हटलं जातं आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू चार महिन्यासाठी योग जाऊन झोपी जातात या काळात सर्व शुभ कार्य थांबतात भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग अमृतसिद्ध योग शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत हे सर्व योग पूजा शुभ कार्य त्याचबरोबर क केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची ही वस्तू अर्पण केल्यामुळे करोडच्या कर्जातून आपल्याला मुक्तता ही मिळणारच आहे पण त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दे देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल लायकनसुद्धा प्रेस करा जे करून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी चार वाजल्यापासून सात वाजेपर्यंत करायचं आहे असं म्हटलं जातं की या वेळेमध्ये माता लक्ष्मी ह्या वा झाडामध्ये वास करत असते आणि म्हणूनच आपल्याला ह्या वेळेतच हा उपाय जो आहे तो करायचा आहे पिंपळ वृक्ष हे श्रीहरिविष्णूंचं रूप मानलं जातं आणि एकादशी तिथी ही श्रीहरिविष्णूंना समर्पित आहे आणि ह्या झाडांच्या पानांमध्ये आणि मुळांमध्ये माता लक्ष्मीही वास करत असते आणि म्हणूनच आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे आता हा उपाय तुम्हाला का करायचा जर तुमच्या आयुष्यामध्ये कर्ज झालं असेल जसं की तुम्ही घर घेण्याकरता वाहन घेण्याकरता किंवा इतरही कोणत्या कारण कारणास्तव तुम्ही कर्ज घेतलं असेल आणि ते कर्ज तुमचं काही केल्याने फिटतच नसेल कर्जाचा भार खूप वाढला असेल तर तुम्हाला हा प्रभावी उपाय करायचा त्याचबरोबर जर तुमची बऱ्याच वेळपासून एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तरीसुद्धा तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे तर आपल्याला पिंपळ वृक्षाजवळ जायच्या अगोदर एक तांब्याचा कलश घ्यायचा आणि त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे त्याचबरोबर आपल्याला थोडंसं कुंकू टाकायचं आहे किंवा तुमच्याकडे लालचंदन असेल तर तुम्ही लालचंदन टाकलं तरीही चालणार आहे त्याचबरोबर आपल्याला त्याच्यामध्ये एक तुळशीचं पत्रसुद्धा टाकायचं आहे असं हे जल त्याचबरोबर एक आपल्याला तुपाचा दिवासुद्धा घेऊन जायचं आहे हा दिवा जो आहे तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा कणकेपासून तयार केला तरीही चालणार आहे ह्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून आपल्याला लांब वाती टाकायची आणि ह्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं त्याचबरोबर एक लवंगसुद्धा आपल्याला ह्या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक केळंसुद्धा पिवळ्या सालीचं की जे केळं असतं ते सुद्धा आपल्याला जाताना बरोबर घेऊन जायचं आहे पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका त्याला आसन द्या तांदूळ ठेवा थोडेसे किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे त्याचबरोबर ह्या झाडाला आपल्याला हळद आणि कुंकू अर्पण करायचं आहे अगरबत्ती घेऊन गेले असेल तर अगरबत्तीने आपल्याला ह्या झाडाला ओवाळून घ्यायचं आहे त्यानंतर जे आपण जल घेऊन गेलेले ते आपल्याला ह्या झाडाच्या मुळांना अर्पण करायचं पण एकाच जागे अर्पण करायचं नाही गोलाकारमध्ये आपल्याला हे जल जे आहे ते अर्पण करायचं अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत संपूर्ण जल हे अर्पण करायचं आहे त्यानंतर आपण जे केळी घेऊन गेलेली ती केळीसुद्धा आपल्याला तिकडे नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे कारण एकादशी तिथीला केळी विष्णूंना अर्पण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं त्यानंतर आपल्याला ह्या झाडाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात अकरा प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा मारून घ्यायच्या आहेत त्यानंतर आपल्याला मनोभावे पिंपळ वृक्षासमोर हा जोडून उभं राहायचं श्री विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा असतील धनप्राप्तीची घराबद्दल मुलांबद्दल पतीबद्दल ज्या पण मनातल्या इच्छा आहेत त्या आपल्याला बोलायच्या एकादशी तिथीला हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारी नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जे ने करून प्रत्येकाच्या आयुष्याचं चा कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ